पावसाळ्याच्या दिवसामध्ये मस्त कुरकुरीत तळणीचे पदार्थ खायला आपल्या सर्वांनाच तर खूप आवडतात. तुम्हालाही आवडतात की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण खुसखुशीत कुरकुरीत कमी तेल शोषणारे आणि भरपूर सारी लेयर्सवाली एक 5 ते 6 दिवस स्टोअर करून खाता येणारी मस्त alu vadi बघणार आहोत. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी देशी अळूची पाने घेतलेली आहेत. आमच्या गावाकडे म्हणजे सोलापूर भागात अळूची पाने मिळतात. मोठी अळूची पाने आमच्याकडे बघायला पण मिळत नाहीत. तर इथे मी अळूच्या पानाची देठे काढून मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. अळूच्या वड्या करण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी सुकं खोबरं पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची आपल्या तिखटानुसार कमी जास्त घ्यायची, अद्रक, 1 चमचा जिरे हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून वरून थोडीशी कोथिंबीर टाकून हे मिक्सरला पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं. तर इथे बघू शकता मस्त बारीक हा मसाला वाटून घेतलेला आहे. इथे मी 1.5 वाटी बेसन घेतलेला आहे. आपल्याला जेवढ्या अळूच्या वड्या बनवायच्या आहेत त्यानुसार बेसन पिठाची क्वांटिटी ठेवायची. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मीठ. मीठ मात्र आपल्या चवीनुसार कमी जास्त करायचे. 2 चमचे तीळ. नंतर आपण जो मिक्सरला मसाला वाटलेला होता तो टाकायचा आणि चिंच गुळचं पाणी 2 चमचे. इथे मी चिंच आणि गूळ गरम पाण्यात मुरायला ठेवलेलं होतं, नंतर त्याचं पाणी काढून घेतलं. आता हे सर्व मिश्रण न पाणी घालता सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं, कारण आपल्याला हे मिश्रण थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, पातळ अजिबात करायचं नाही. मिश्रण पातळ केल्याने ते पानांना व्यवस्थित चिटकत नाही आणि त्याचे लेयर्सही पडले जात नाहीत. त्यामुळे हे असं घट्टच मिश्रण ठेवायचं, तरच आपली alu vadi भरपूर सारे लेयर्स आणि कुरकुरीत खुसखुशीत अशी alu vadi तयार होते. तर इथे आपले हे अळूवडीचं मिश्रण तयार झाले. इथे अशी एक चाळण घेतलेली आहे, त्याखाली एक ताटही घेतलेलं आहे.
आता ह्या चाळणीला आपण तेल लावून घेणार आहोत. दुसरी भांडी भरवत बसण्यापेक्षा ज्या चाळणीत आपण अळूवडी वाफवणार आहोत त्याच चाळणीत अळूच्या पानांना हे मिश्रण लावून घ्यायचं. म्हणजे काय होईल, जास्तीची भांडीही घासायला पडणार नाहीत. त्यामुळे इथे मी ह्या चाळणीत पानांना मिश्रण लावून घेणार आहे. तर इथे पहा, आज मी तुम्हाला जरा वेगळ्या पद्धतीची alu vadi करून दाखवणार आहे. अळूच्या पानांना असं चांगलं हे मिश्रण पसरवून लावून घ्यायचं. चांगलं हे मिश्रण लावून झालं की त्यावर असं दुसरं पान ठेवून त्यालाही हे मिश्रण लावून घ्यायचं. तर इथे बघा, मी ह्या अळूच्या पानांना मिश्रण लावताना पानं मात्र कशी लावत आहे ते पहा. एक पान ह्या बाजूने ठेवलं की दुसरं पान असं उलट्या साईडने लावायचंय. असं केल्याने पान आपल्याला व्यवस्थित जोडता येतात. असं केल्याने पानं आपल्याला व्यवस्थित जोडता येतात आणि एकसारखी लेअर तयार होते. प्रत्येक पान लावताना मात्र सेम प्रोसेस करायची. पीठ व्यवस्थित एकसारखं लावणे आणि दुसरं म्हणजे पान एक बाजू इकडे तर दुसरी बाजू तिकडे, अशा पद्धतीने हे सर्व अळूच्या पानांची प्रोसेस करायची. आणि पहा, 3-4 पानं लावून झाली की अशी बाहेर पानं जर आली तर त्याला असं दुमडून ठेवायचं. त्यामुळे काय होतं, पानं एकमेकात गुंतली जातात किंवा एकसारखी चिकटली जातात, त्यामुळे पानांचा पदर सुटला जात नाही. अशा पद्धतीने सर्व पानांना हे व्यवस्थित लावून घ्यायचं. आता तुम्हाला जेवढ्या जाडीचा लेअर पाहिजे असेल तेवढ्या पानांचा लेअर लावू शकतो. माझ्याकडे लहान पानं आणि पातळ असल्यामुळे निम्म्यापेक्षा जास्त पानांचा थर लावून घेतलेला आहे. तर पहा, सर्व पानांना व्यवस्थित लावून झालेला आहे. आता ह्यावर थोडंसं तीळ पसरवून लावायचं, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही मस्त खमंग लागतं. आता ह्याला असंच चाळणीत ठेवून आपण वाफवणार आहोत. तर इकडे मी पातेल्यात पाणी टाकून पातेलं गरम होण्यास ठेवलेलं होतं. आता ह्यावर ही चाळण ठेवून त्यावर ताट झाकून एक 15 ते 20 मिनिटं वाफवून मीडियम गॅसवरती घ्यायचं. तर पहा, 15 मिनिटातच हे शिजून झालेलं आहे. चाळण काढून खाली घेऊया. आता सहज अलगद काढून घ्यायचं. पहा, खाली अजिबात चिटकलेलं नाही, अगदी सहज निघलं गेलंय. आता ह्या अळूच्या वड्यांना आपण हवा तसा शेप देऊन कापून घेऊ शकतो. तर पहा, इथे मी चौकोनी आकारामध्ये कापून घेणार आहे. alu vadi मस्त शिजलेली आहे, अगदी सहज कापली जाते, कापताना चिटकतही नाही. जर alu vadi व्यवस्थित शिजली नसेल तर ती कापताना चिटकली जाते. तर इथे आपल्या सर्व अळूवड्या कापून झालेल्या आहेत.
वडीला लेयर्स बघू शकता किती पडलेले आहेत, अगदी आतून पीठ व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. ह्या आळूवड्या नुसत्या अशासुद्धा खाऊ शकतो, खूप छान लागतात, किंवा फ्रीजमध्ये स्टोअरही करून ठेवू शकतो, किंवा जर लगेच खायच्या असतील तर शॅलो फ्राय किंवा तळूनही खाऊ शकतो. तर इथे मी शॅलो फ्राय करून दाखवणार आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून तेल चांगलं गरम झालं की एक एक तेलामध्ये टाकून मीडियम गॅसवरती alu vadi कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायची. शॅलो फ्राय करताना मात्र चारही बाजूने शॅलो फ्राय करून घ्यायचं. तर मस्त पहा आपली alu vadi चारही बाजूने शॅलो फ्राय करून झालेली आहे. आता ह्याला काढून घेऊयात. तर पहा मस्त आपली खमंग कुरकुरीत खुसखुशीत चौकोनी आकाराची भरपूर सारे लेयर्स पडलेली alu vadi तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.